Shut up, you pagals!
हम पागल नहीं है,
हमारा दिमाग खराब है.
शांत बस, लय बोलते काय तू? हा? तू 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 केवढी बोलती?
एक महत्वाची बातमी ती म्हणजे महाविकास आघाडीमधले वाद आपण यापूर्वी बघितलेच आहेत, पण आता काँग्रेसमध्ये नाना पटोले विरुद्ध नितीन राऊत हा वाद समोर आलाय. तर नाना पटोलेंना राऊतांचं ऊर्जा खातं हवं असल्याचं कळतंय.
तर आज नाना पटोले प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे तुमच्याबाबत बोलले की विजय वडेट्टीवार छोटा नेता आहे, मी त्यांच्याबाबत आता इथे बोलणार नाही. काय चाललंय काँग्रेसमध्ये?
मला वाटतं की त्यांचा काय गैरसमज झालेला असावा. आघाडी टिकवायची असेल तर सगळ्यांनी संयमानं बोलावं, एवढीच माझी भूमिका होती.
काँग्रेसमधला वाद आता चव्हाट्यावर आलेला आहे आणि ही पहिलीच वेळ नाहीये. आत्ताचा वाद हा नाना पटोले वर्सेस बाळासाहेब थोरात आहे.
नागपूर काँग्रेसमध्ये पुन्हा एकदा अंतर्गत वाद जो आहे काँग्रेसचा तो चव्हाट्यावर आलेला आहे. सुनील केदार आणि काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्यामधील ही गटबाजी असल्याचं समोर आलं आहे.
बातमी मुळात अशी आहे की सामान्यपणे आपण बघतो की अधिवेशनाच्या वेळेला सत्ताधारी जे आहेत त्यांना विरोधक कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतात, पण इथं घडलंय असं की सत्तेत असलेल्या एका पक्षातल्या नेत्यानं दुसऱ्या पक्षातल्या आपल्याच पक्षातल्या एका मंत्र्याला टार्गेट करण्याचा प्रयत्न केलाय. नाना पटोले त्यांनी आपल्याच पक्षातल्या एका मंत्र्याला म्हणजेच ऊर्जा मंत्री नितीन राऊत यांना त्यांच्यावरती अक्षरशः प्रश्नांची सरबत्ती केली.